नमस्कार सर्वांना. तर मी खूप उशिरा व्हिडिओ शूट केला आहे, कारण की ना अचानकच ठरलं लग्नाला यायचं आहे म्हणून, तर थोडंसं लेट झालं, कारण की मी कंपनीत कामाला जाते, डाळीच्या कंपनीमध्ये डाळ साफ करायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
व्हिडिओ काढता येत नाही. ए हर्षी, पण फोटो काढते ते.
तर हे ना लग्न आहे आमच्या गावातली जी लेकबाळ आहे, तर त्यांच्या त्या ताईच्या मुलीचं लग्न आहे. तर खूप छान मस्त असं जेवण पण ठेवलं होतं लग्नाच्या. लग्न पण खूप छान झालं आणि मस्त असं छान डेकोरेशन होतं आणि असं असं जेवण बेत होता जेवणाचा आणि खूप छान पद्धतीने लग्न लागलं. आणि आम्ही आले आलेच जेवण करून घेतलं, कारण की हे बघा इथे कंचना अक्का, नावकर अक्का, त्यांची सूनबाई. हे बघा या अक्का हाय करताय, कंचना काय करताय. आणि त्यानंतर साक्षी. तर साक्षी आम्ही अशा दोघी तिघी जणी ना कामाला जातोय डाळ नेसायला कंपनीमध्ये. तुरीची पॅकिंग चालू आहे. तशी ती डाळीचीच कंपनी आहे, पण सध्या आता आहे ना. तरी ते ना माझी जाऊबाई आलेली आहे आणि ती मला हाय करते आणि ती माझ्या गळ्यात पडली आणि समोरून कॅमेरा होता म्हणून जमलं नाही. तर हे बघा आता इथे ते तिचे मिस्टर निळ्या शर्टवाले म्हणजे जाऊबाईचे, म्हणजे माझे देर, आणि लाल शर्टवाले आहे तर ते माझे नंदाई, तर मीनाचे मिस्टर. तर ते मीनाला दाखवत होते. आता मला जायचं आहे मीनाकडे. त्यानंतर इथे मदच भेटले माझे नणंद आणि नंदाई. त्यांना म्हणत होते दर्शन घेऊन जा, त्यांना दोघांनी काही दर्शन घेऊन दिलं नाही. तर चला आता आपण जाऊ मीनाकडे. आणि मीनाकडे गेल्याच्या नंतर तर त्यांचं आता बघू, मी त्यांचे डोळे झाकणार आहे, बघू त्या ओळखीत का नाही लवकर. तर खूप गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये इतकी भयंकर गर्दी होती ना, आणि खूप छान असं लग्न पण झालं. तरी ते ना आता चाललो आहे आम्ही मीनाकडे. हे बघा मीना भेटल्या आहेत आता. आता त्याने हातालाही लावला तरी काही ओळखू नाही आला, पण नंतर आहे ना ते ना ताई मला वहिनी म्हणून गेल्या, तेव्हा त्यांना कळलं की वायगावच्याच वहिनी आहे. तर असं झालं, आम्ही त्या हिनाताई आहेत ना मोठ्या नणंदबाई, त्यांना हसत होतो. असं त्यांनी न सांगता सांगून विचारून घेतलं की वहिनी माझी माई नाही आली का, त्याच्यावरूनच कळलं त्यांना नक्की वहिनी वाहेगावच्याच वहिनी आहे. तर आता इथे आहे माझी भाची आणि ते तिचे दोन्ही भाऊ म्हणजे माझे भाचे. तर असं त्यांचे फोटोशूट केलं. तरी ते चालू आहे DJ आणि मस्त असा डॅन्स चालू आहे DJवरती. खूप छान मस्त असा DJ पण होता. DJ म्हटलं का तर लेकरं खूप छान डान्स करतात, मुलं बायका सगळ्यांनी छान असा डान्स केला.
आणि रात्रीचं लग्न होतं, खूप छान असं एन्जॉय झाला. ह्या दिवसात रात्रीचं लग्न म्हणलं तर खरंच खूप छान वाटतं, कारण की ना हे बघा नवरदेव किती छान नवरदेव आहे. तर नवरदेवची पण एंट्री झाली आता डान्स करायला आणि हॉलच्या बाहेरच चालू आहे त्यांचं अजून. आता आतमध्ये नवरदेव नवरीची एंट्री होणार आहे काही क्षणातच. मी तुम्हाला तर माहीतच आहे आवाज म्यूट का केला असेल, कारण की ते DJ वाजत आहे आणि व्हिडिओ आपला कॉपीराईट पडन म्हणून मी म्यूट करून टाकलेला आहे. तर इथे नवरदेव आणि नवरदेवचे मित्रमंडळ नातेवाईक डान्स करत आहे. इकडे सगळे नवरदेवकडे नातेवाईक. तर मस्त झालं, छान झालं लग्न. लग्न आहे 24 एप्रिलचं, 24 एप्रिलला झालं, पण माझ्याकडून काही कामाच्या दगदगीमुळे व्हिडिओ थोडासा उशिरा टाकायला आहे, कारण की आता कंपनीत जायचं म्हटलं सकाळच्या 7ला जायचं, 7:30ला जायचं, संध्याकाळी 6ला घरी यायचं, त्यानंतर राहिलेली स्वयंपाक वगैरे कामं राहतात. तर आता इथे नवरदेव नवरीची एंट्री झाली आहे हॉलमध्ये. तर आता काही क्षणातच लग्न लागणार आहे. आणि मी छोटं रील केला आहे तयार, कारण की ना मला रील टाकायची होती म्हणून. तर असं स्वागत करत आहे नवरदेव नवरीचं फुलं टाकून. खूप छान मस्त असं लग्न झालं. नवरी पण छान अशी मस्त गुटगुटीत छोटीशी नवरी, खूप छान जोडा दिसत होता दोघांचाही, दोघंही छान दिसत होते. असे फुलं वगैरे टाकून चांगलं त्यांचं स्वागत केलं. तर आता इथे आली नवरीची आत्याची मुलगी, म्हणजे नवरीची आत्यांना एक्सपायर झालेली आहे. तर त्यांच्यावरची त्यांची आत्या, ती नवरीची आत्याची मुलगी आलेली. आमच्याकडे आतोळणी करतात नवरीकडे, जे आत्या असते ना ती नवरदेवाला ओवाळते. तर अशी आमची प्रथा रिवाज आहे. जसं जसे प्रथा रिवाज आहे त्या पद्धतीने त्यानुसारच करणं पडते. तर इथे आता त्यांचा फोटोशूट होतो आहे आणि त्यानंतर आता लगेच मंडपा आपल्या स्टेजकडे जाऊन लग्नविधी पार पडणार आहे. तर इथे ड्रोन शूटिंग वगैरे चालू होती. तर इथे आमचे भाऊ ते बसलेले आहे निवांत झाडापाशी. मग खूप छान वाटत होतं, कारण की रात्रीचं लग्न म्हटलं ना तर खरंच खूप भारी वाटतं, कारण की ना खूप उन्हाळा असल्यामुळे ना खूप गरम होतं. दिवसाच्या लग्नाला ना तर खूपच दगदग होते आणि रात्रीचे लग्न म्हणलं तर एकदम छान मस्त. आणि त्यातल्या त्यात मंडप ओपन मंडप होता, तर खरंच खूप छान वाटत होतं लग्न पण, एकदम छान असं फ्रेश. हे बघा इथे ड्रोन चालू आहे शूटिंग करणं. त्यानंतर आता लगेच नवरदेव नवरी आता स्टेजकडे रवाना होत आहे.
खूप छान असं मस्त नवरदेव नवरीचं स्वागतही झालं. तर हे जे बघत आहे कोटवाले, तर ते नवरीचे भाऊ आहे, म्हणजे काकाचा मुलगा. इथे आम्ही दोघी जाऊबाई बसेल आहे, माझी 3 नंबरची जाऊबाई आणि मी. तर इथे मी बोलत होते सगळ्यांना हाय नमस्कार सर्वांना. तर आता इथे आम्ही बोलत होतो. तर इथे आहे आमचे वायगावचे मित्रमंडळ, तरुण मित्रमंडळ. तर हे बघा सगळेच आहे आणि सगळे हाय करत आहे. तर इथे आता आहे ना हर्षूचे पप्पा ना खरंच खूप छान असा शूट करते ते. मला गरजही पडत नाही बाहेर कुठं गेलं की तेच शूट करतात. तर आता इथेही त्यांनी शूट केलं आहे. आता लग्न लागत आहे आणि कन्यादान करासाठी नवरीचे चुलता चुलती भाऊ भाऊजाई कन्यादान करायला बसले होते.
कालेन धम्मश्रवणं एतं मङ्गलमुत्तमम्. खन्ति च सोवच्च सुता समणानं च दर्शनं कालेन धम्मसाकच्छ एतं मङ्गलमुत्तमम्. तपो च ब्रह्मचर्या च अर्यसच्चान दर्शनं निब्बाणं सच्चि नमामि. धम्मं नमामि. संघं नमामि. या ठिकाणी कार्यपालिका संजीवनी बुद्ध धम्म संघ याला शरण जावं, यांचं आयुष्य पुढे पुढे जात राहो, अशा प्रकारची उदात्त मंगल कामना या ठिकाणी करून 2-3 मिनिटाचा परित्राण जे सुरक्षा सूत्र आहे ते या ठिकाणी. सम्मा संबुद्धस्स समन्ता चक्रवालेषु अत्रागच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं. धम्मस्सवनकालो अयं भदन्ता. सद्धम्मस्सवनकालो अयं भदन्ता. परित्तधम्मस्सवनकालो अयं भदन्ताति. ये सन्ता सन्तचेता ते सरणं सरणा एत्थ लोकं सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा सासने रता पमादरहिता होन्तु.
ओ ताई.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो. निधी दाभाडे ही छोटी मुलगी हरवली आहे. विष्णू मस्के यांच्याकडे तिला सुपूर्द करायचं आहे. आजूबाजूला कुठे बसली असेल किंवा मुलीमध्ये खेळत असेल तर
अय अय, कुठं जायचंय? केलं नाही का?
हा, इकडे ऐका ना.
चालेल चालेल. हा, आहे करा. या म्हणजे.
या सगळे जेवायला.
करा.
जेवण पोट भरा, काही लागलं सांगा.
नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलला तुमचं सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते किती रात्रीचे वाजले, 12 वाजले आणि मी चेक करते, तर तुम्हाला आता दाखवते. मी ते मिक्सरवरती ते आंधळाला ठेवले. हे बघा, गहू, पाणी, त्यानंतर इथे चोथा आणि ते गहू आणि एक मी नवीन स्टेप करणार आहे. तर याच्यामध्ये आता पाणी टाकायचं, असे गहू टाकणार आणि त्यानंतर जे पाणी घेतलेले ना ते पाणी असे टाकून असे विसरून घेणार आहे. आणि नंतर तो पिशवी तर थोडासा धरायचं असं करून. इथं दुसरं पातेलं घेतलं, त्यातून असं करते.